नाशिक शहरामध्ये मोठ्या उत्साहात गणपती बाप्पांचे आगमन. नाशिक शहरामध्ये मोठ्या उत्साहात गणपती बाप्पांचे आगमन झाले असून अगदी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत गणपती बाप्पांच्या मूर्ती खरेदी करण्यासाठी नाशिककरांनी बाजारपेठेमध्ये मोठी गर्दी केली होती. बाप्पाची मूर्ती खरेदी करण्यासाठी लहान लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला होता. बँड पथक, डीजे, ढोलताशा, वाद्य पथक यांच्या गजरामध्ये तसेच फटाक्याच्या आतिषबाजीने लाडक्या बाप्पाचे आगमन नाशिक शहरात मोठ्या उत्साहात झाले. नाशिकमधील बाजारपेठेमध्ये गणपती बाप्पांच्या पूजेसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पुढे सर्व नाशिकमध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालं. दुपारी रिमझिम पावसानं हजेरी लावल्या नंतर सुद्धा नाशिककरांचा उत्साह कमी झाला नाही. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आला रे आला गणपती आला अशा जयघोषांनी परिसर दुमदुमून निघाला होता. तसे सर्व वातावरण भक्तिमय झाले होते. काही ठिकाणी भव्य मिरवणूक काढत असंख्य भक्तांसह गणपती बाप्पांचे उत्साहात आगमन झाले.